नमस्कार पब्लिक, तर आता आम्ही चाललोय फ्लाइंग पांडाला. सो आमच्यासोबत आहे भाऊचं नाव काय? हा, अनिल. हिला तर ओळखता तुम्ही, काही विषय येत नाही. हे आमचे प्रशांत अण्णा. तो एक काळा आहे, ते वर गेलं निघून.
अण्णा, अण्णा,
आता दिसत नव्हता, उजेडात पाठवलाय, आता दिसतंय का?
अण्णा, आपण कुठे चाललोय?
आपण चाललो उड्या मारायला.
कुठं? फ्लाईंग पांडा.
हा.
फ्लाईंग पांडा म्हणजे पांडा उडतो काय पुन्हा? अण्णा, पांडा दिसला, मला वाटतं काही खायला गेलाय.
वर भेटतंय का नाही बघायला गेला. बघा, आला दिसला का? वर सरळ चाललाय का वर?
आलो मी, आलो मी.
अरे पाडायचा विचार आहे का? ओय, पाडायचा विचार आहे का हा?
अरे आलो, गाड्या घेतो नको भाई.
खतरे में है.
अरे अन्ना, तुम्हारे साथ है फिर भी बोल रही कि मेरी जिंदगी खतरे में है. क्या बोलने?
आपल्या सोबत आहे म्हणून तर जिंदगी खतरे में आहे ना.
तर पूजा ताईने आता इथं ट्रीट दिलेली आहे. अं, आले आले तर एकदम जबरदस्त आहे आतलं व्ह्यू. आणि पूजाताई आणि उम्या अण्णा एन्क्वायरी चालली आहे आता ना. त्या लोकांचे इथं व्हिडिओ प्ले केले जातात.
आता पण प्राइस दाखवू.
हम्म. पूजा जायला प्राईस भारी आहे ना इथं?
लुटलाय, लुटलाय मला आज. सगळे पैसे गेले.
हा ना.
आहे ना.
अण्णा, पूजा ताईने ट्रीट दिलेली आहे ना, पैसे तुम्हाला का भरायला लावतात?
हा. हा, कधीतरी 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 म्हणजे नाही का देव पावतो आणि मग आम्ही देवाला बार उद्ध्वस्त करून टाकतो.
शेट.
काही यार, नेहमी नेहमी लुटतो.
पुण्यात आल्यावर मला टाकते, मी आल्यावर ते आता आपल्या हातात घालायला देणार नाही का, तसलं बँक बिंक नसतं ना.
हे काय जातात बरं? गाड्या, कागदा, कागदाचा गाड्या.
गाडी देणार गाड्या कसं गाड्या बिना टायमिंग.
दादा, उलटी उडी कुठे मारतात?
सगळं आतमध्ये.
उलटी उडी ना, बॅक फ्लिप. अण्णा, अण्णा, हे काय भारतात इंग्रज सोडून गेला का वाटतंय ना? बॅक फ्लिप, उलटा उड्या.
तेवढे हा कलर आणि हा कलर कसला भारी कॉम्बिनेशन आहे ना. मॅचच होत नाही. Black black and white, black and white.
हो झाबरा.
माझ्या भावाचे भाऊ आहे तो.
Public आमचं काळ आहे.
राईट लेफ्ट दोन्ही आलं, माझ्याकडे दोन्ही राईट आले.
काय नाही, फ्लाइंग पांडावाल्याने आमची कटाई केली आहे कारण सर्व डाऊन आहे. चला आता बाहेर.
विकेट.
सिक्स. आता सगळेजण बाहेर चाललेले आहेत.
बाहेरची ऍक्टिव्हिटी बाकी आहे.
आता बाहेरची ऍक्टिव्हिटी बाकी आहे. पडल्या पडल्या पडले पडले पडले.
खेळून खेळून दमलो. आता नाईन्टी डिग्री मध्ये चाललोय नाही का निवांत मध्ये.
नवरी मला ऐकू आलं काहीतरी कोणाच्या बायकोचं काहीतरी बोलत होते. मग नंतर मग नंतर बोलले की नवरी, मला ऐकू आलं नवरी.
ते ब्रदर
चपला कुठं त्याला नको ना काढू बाई. घुसू का डायरेक्ट बाई? विषय असा झालाय बाबा. अण्णा
फुल आप्पा भूताचा पिक्चर चालू.
अंधार केले लिलवीत वा- अण्णा लिलवीत वासावले लिलवीत. बाबा आता चष्मा
आणि आता धक्की धक्की काच पुढे जायचंय.
आम्हाला आहे ना खुर्चीवरती बसवले. मी काय म्हणतो अण्णा, आपल्याला खुर्ची बसवलं, बेल्ट लावा सांगितलं, पण ती एअर हॉस्टेल झाली नाही सांगायला.
हा ना, एअर हॉस्टेस काय रे यांच्या इथे?
नाही ना अण्णाला पण
एअर होस्टेस, एअर होस्टेस नाही.
एअर गोष्ट आहे तिथं. आपला आधुनिक चष्मा कुठे गेला? हे आहे चष्मा आपल्या कॅमेराचा. अण्णा म्हणजे कॅमेरा दिसला पाहिजे ना अण्णा. दिसतंय का सगळ्यांना?
लाईट लावा की. होय, थांबा, पिक्चर लागलाय, पिक्चर लागलाय.
ए पिक्चर लागलाय. ओय अण्णा आणतोय. ओय अण्णा, खाली काहीतरी होतं, खाली काहीतरी होतं अण्णा. ओय, अण्णा अण्णा काय आले काय आले? हो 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 हो. ए, काय म्हणला? ए काय बेलाय बेलाय बेलाय. आले आले.
काय सीन नाही.
अण्णा हे होतं कुठं कुठला होता भूताचं?
हा.
भूताचा.
तसं काय माहिती कुठला होता, पिक्चर होता
हॉरर मूवी होता. आता हॉरर मूवी बघायला गेलो पण मला एक सेकंदासाठी सुद्धा हॉरर वाटला नाही. अण्णा, तुम्हाला कसं वाटला?
तो? हॉरर नव्हता तो, बाहुल्यांचा खेळ होता.
बरं, तुम्हाला कार्टून
ना माझी आवड आहे.
अण्णा पहिल्यांदा बघितला ते कोणते कार्टून बघून पहिल्यांदा कोणते तरी मुलगी घाबरली?
ते कार्टून नव्हतं.
कार्टूनच होतं पूर्ण.
काय बोलायचं, जिसकी फटी उसकी फटी.
नाही पण पूजा ताईच्या आहे ना एवढी बेकार हालत आली होती ना भूल भुलैयामध्ये तरी.
चाललोय आपण भुलभुलैया.
Made in India, made in made in India, made in India, made in India, made in India,
ए, थांब.
made in India. Anna, Anna, अरे ये इकडे.
नाही.
इकडे आहे भूल भुलैया. अहो अण्णा, चला इकडे. अयो अण्णा, धडकलो. अण्णा, अण्णा,
इकडे इकडे.
बाबा, अबे अबे अण्णा, अण्णा, कुठे आहेत तुम्ही?
अरे रस्ता नाही, सरळ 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 सरळ. ए, इकडे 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 इकडे.
बेकार. ए, वरती कोण बसणार आहे?
सो आता मस्तपैकी बलीचे दोन बकरे घावलेले आहेत.
अण्णा, हा.
एक बकरा यो, एक बकरा यो.
अण्णा, मी तिकडे बसतो का एकटा? तिकडे मी एकटा बसतो.
बकरे मला नको भाऊ, दोघांना आपण बकरा विषय गोल तो गोल डायरेक्ट यांना विषय करून टाकायचा.
बस. पूजा ताई रडलेल्या आहेत. पूजा ताई, अश्रू अश्रू वाहून तुम्हाला कसं वाटतंय?
दोन शब्द,
दोन शब्द. अण्णा, काय बोलायचं आता?
दोन शब्द म्हणजे ती सध्या स्पीचलेस झालेली आहे, तिच्याकडे बोलायला शब्द नाही.
रडारडी जोरात झालेली आहे.
म्हणजे काय सांगू तुम्हाला, चला आपण पुढे जाऊ.
ते मगाशी जो बॉल होता ना, मगा मगाशी आहे ना जो बॉल होता ना, ते अर्धा कापून यांच्या डोक्यात घातला बघा. बरं, काय विषय होणार आहे आता? होय अण्णा, अण्णा, ओ टू मच पण आहे. पालखी महामार्ग आहे अण्णा. बळच वाटत नाही.
काही नाही झालेलं.
माझ्या इथे, माझ्या इथे ह्यांना पण बळच वाटत या.
ए, आज सरळ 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 सरळ
सोडलं की मग याला समज.
एकदम लांब कर अशी अण्णा, एकदम लांब कर.
लांब करा, लांब लांब.
अण्णा, आता वाटते अण्णा नको, अण्णा नको, चांगले अण्णा ही.
हा म्हणले की हा.
अण्णा, तुम्हाला माझी शपथ आहे, माझी शपथ अण्णा, थांबा.
ए ओम्या, ओम, ए ओम्या.
अण्णा, तुम्हाला माझी शपथ आहे अण्णा. अण्णा, बॅक, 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 बॅक. ओ हो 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 भगवंता, भगवान, चालत येतो केदारनाथ, माझी शपथ.
ए यार, काय केलं ते? ए भाऊ, कधी वाढायचं सांग.
अण्णा, तुम्ही ते वाढलेलं ना? ए भाऊ, ए थांब, ए थांब, ए वडू नको, ए ए अण्णा, थांबा, ओ, अण्णा. ए वडू नको, ए अरे बेल नाही लावला, ए थांबला हो, ए ओ भाऊ, थांब, बेल नाही लावला रे, अण्णा, अण्णा, अण्णा. ए भाऊ, अहो, अण्णा, ती बेल्ट लावू द्या ना, अण्णा, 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 या गे- अण्णा, या गेमचं नाव काय? अण्णा, या गेमचं नाव काय? कोण जिंकलं? अण्णा, आबरू घालू नका अण्णा. जिंकला का अण्णा? कोण जिंकलं? ओमी अण्णा विजयी. ओमी अण्णा विजयी.
नाही नाही, तुम- तुमची नाही झाली. हो, तुमची नाही झाली.
माझी का नाही चालू आली? यशा, चालू करून दे ना. यशा, यशा.
अण्णा, काय विषय हो? ओमी अण्णा तर कोणा का झाले हे? कुणीच विचारलं नाही, फक्त ह्याने विचारलं. आता पण काय विचारलं?
युट्यूबला व्हिडिओ बनवतो.
हा, युट्यूबला व्हिडिओ बनवतोय. अण्णा दाखवा. अण्णा, आर टी वाय पुढे. अण्णा, आर टी वाय. अण्णा, आर टी. अण्णाने पुलावूनच गाड्या आलो नाही तर खेळा यांच्यासोबत. निवांत कुठं चालला भाई? पूजा दिदी, हो पूजा दिदी, हे माझ्या गाडी घेऊन कुठं चालला तुम्ही?
पेट्रोल आणला.
पेट्रोल भरायला चाललाय. अण्णा, अण्णा, माझ्या गाडी चावी दिली म्हणून कुठं चालला तुम्ही आता?
हा. आता मी चाललो दुबईला.
दुबई फाटा.
दुबई नाही तू
यो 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 यो.
असं नाही करतो.
अण्णा, गाडी शिकवण्याची पहिल्यांदा नवी पद्धत बघितली बाई.
जायचंय.
थांब ना यार, तुम्ही चांगली बाईक चालवते, थांब ना.
रेस कर फुल, रेस कर फुल.
तू थांब ना यार, आता मला खेळू दे ना.
पुढे गेले. रेस करणार फुल, रेस कर फुल.
अरे पण मला खेळू दे ना. फुले.
बोले.
फुल नको.
अयो. एक कुत्रा.
फुल कर रेस.
इमानदारांना नको बोलाय काही गोष्टी.
मला चिप्स. अरे पण फ्लाइंग पांडाला आम्ही आलो, त्यांनी चिप्सच नाही दिले. Chips is most important in Chakna.
पाच रुपये शंभर टक्के निघणार मला.
ना पाच रुपयाचे.
ए ए बघ, अण्णा, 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 चोर मार, चोर मार करा आला का?
गाईज सॉरी मारा, सॉरी मारा, गाईज सॉरी मारा.
चोर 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 ते. ए ए ए टाका त्यात.
चला पब्लिक कसा ए गाडी चावी दे ना.
कसा वाटला ब्लॉग सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. माझं नाही माहिती आहे, ह्याचं चॅनल आहे, पण मी याची पर्सनल असिस्टंट आहे. पेमेंटवर राहते, पण पेमेंट काय देत नाही आम्हाला.
खोटं बोलते गाईज का? मागच्या मागच्या महिन्यातच पंधरा हजार रुपये पेमेंट घेतला, आता पाच हजार रुपये खर्च घेतले माझ्याकडे.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
पा- पाच हजार खर्च केला.
माझी बोलायला शिक, मुंह से सुपारी निकाल के बात कर.
दोन मिनिटं थांब. कसा वाटला ब्लॉग? तिथे आम्ही मजा तर भरपूर केली, म्हणजे त्याला हिशोब नाही. म्हणजे एक म्हणतो ना, पण पण पाहिजे लाईफमध्ये कुठं तरी काहीतरी. सो त्यामुळे सगळ्यांनी, माझी इच्छा आहे सगळ्यांनी ना एक काम करायचं, संडे भेटला बोर होत असेल डायरेक्ट फ्लाइंग पांडाला यायचं, फुल म्हणजे फुल एन्जॉय करायचं आणि रात्री अंग दुखस्तवर खेळायचं आणि रात्री घरी जाऊन मस्त उलट पलट झोपायचं,
इधर.
जीवन
जीवन फुल रेमटा व्हायचं नुसतं.
जा पाहिजे.
हा, संपला विषय. हिचं तोंड कुठे गेली?
ती फाटलेली आहे, पण ती सांगत नाही. सांगा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला ब्लॉग तुम्हाला. आणि ब्लॉगला भरपूर प्रेम द्या. तुमचं प्रेम असेल तर मी अजून भरपूर ब्लॉग आणू. तर मग तुमचं प्रेम असेल तर काय माझे असे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. त्यामुळे तुमचं प्रेम दाखवा आणि असंच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. बाकी काय बोलू.